जुन्नर काय स्वागत आहे आपलं एक वर्ष झालं आलो होतो विघ्नहर सहकारी साखर कारखान्यासमोर समोर दिसतो आणि ही विघ्नहर सहकारी साखर इथं काही लोकांची ही वस्ती आहे झोपडे टाकून आता एक वर्षापूर्वी आपण इथे काय आलो होतो तर कारण इथं एक जाधव नावाची ताई आहे की या ठिकाणी ती आपल्या बहिणीचा वाढदिवस असत कारणा आणायला नारंगावलं जाते आणि एक वाहन चालक त्यांचा ॲक्सिडेंट करतो त्याच्यामध्ये तिच्या पायाला जबर असा मार लागतो परंतु त्यांच्याकडं कोणते पैसे उपचारासाठी नसल्यामुळं तिच्या उपचार अर्ध ठेवून तिला या झोपडीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं तो व्हिडिओ देखील अनेक लोकांनी पाहिला लो होता आणि ही जेव्हा माहिती आम्हाला सूरज भाऊनी सांगितली तेवढे आम्ही देखील त्या ठिकाणी आलो होतो आणि सूरज भाऊ आम्ही इथं पाहिलं त्या ताईची अवस्था खूप वाईट होती पती पतीच्या जवळ नव्हता हे वडील आहेत वडील अक्षरशः रडत होते त्यावेळी म्हणजे गाया वायात रडत होती सूरजवासकेने एक हात दिला आणि त्या ताईलानं पुढे उपचार केले ते पण तुम्ही पाहिले असेल काय सूरज भाऊ या ना तर मग हे सगळं आपण या फ्रेड हॉस्पिटलने दोघे ताईला या बॅस खेरला पॅस हां मग आपण काय केलं तिचं त्या पायाची अवस्था अशी होती का ते संदीप भाऊ आपण वेळेस आलो आपण परिस्थिती पाहिली होती की गावला त्यांच्या म्हणजे वाढदिवस असताना पहिलीच वाढदिवस असताना ते केक केले होते आणि त्यांची परिस्थिती इतकी वाईट झाली होती तर त्यांचा एक त्याच्यात एक पाय त्यांनी कमीत कमी उपचार विना म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती म्हणा तीन वर्ष पाय टांगून आला दुरीला आणि ही परिस्थिती एका सहकार्याने आम्हाला सांगितली की एक महिला अशा पद्धतीने झोपडीत राहते की जवळजवळ दोन ते तीन वर्ष तिचा पाय टांगून आहे आणि या सगळ्या घडामोडीत जेव्हा ती हॉस्पिटलला उपचार घेत होती सगळ्यात वाईट दुर्दैवी घटना अशी की त्याच्यात तिचं जे बाळ होतं ते खरंतर त्याच्यात गेल, आजार गेलं आजारपणात गेलं आणि तिला फार तो मोठा धक्का होता की एकीकडं एक बाळा एक ॲक्सिडेंट एक झाला एक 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 आहे एकीकडे अपघात झाला आहे आणि एकीकडं एक बाळाचं एक दुर्दैवी जाणं खरंतर तिच्या जा आयुष्यात फार मोठा धक्का होता नंतर ही माहेर इकडं माहेरलाच राहत होती आणि आपण तिची परिस्थिती पाहिली जवळजवळ दोन ते तीन वर्ष असा पाय टांगून दोरीने आणि मग आपण परिस्थिती पाहिली सगळं त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका आपण त्या ठिकाणी ऑपरेशन करू आणि मॅक्स केअर हॉस्पिटलला ताईला आपण घेऊन गेलो आणि तिचं त्या ठिकाणी ऑपरेशन केलं डॉक्टरांनी एक सांगितलं की असा पाय अजून कितीतरी वर्ष टाकून टाकलं तिथे एकतर ती खचून गेली होती जी तब्येत त्यावेळीची तब्येत बघा ना आताची तब्येत बघा पूर्णपणे खचून गेलेले खरंतर तिने जागायचा निर्धारच सोडला म्हणजे ती मला म्हणे भाऊ मला जगायचं नाही तिला कसं कसं विनंती करून हॉस्पिटल पर्यंत आपण घेऊन गेलो आणि ताई असं करू नका आपली या आदिवासी समाजात एक गरीब कुटुंबातील खरं तर आमची भगिनी आहे आणि मग तिला हॉस्पिटलच्या माध्यमातून तिचा सगळा उपचार असेल किंवा बाकीचं ऑपरेशन असेल आपण करून घेतलं आणि डॉक्टर सांगितलं की तिला बॉडीलर पाय आपण त्या ठिकाणी बसू तिला तू पाय सगळं म्हणजे सगळं मॅच होऊन दिलं तिचं आणि आता आपण पाहतोय की तिला पाय दुसरा मोडीलर पाय बसून दिलाय आणि संदीप बहुत्या दिवशी मुंबईला आम्ही सगळे मी असेल आजी असेल आई असेल त्यांचे मिस्टर असेल मला एक सांगायची आनंदाची गोष्ट की तुमच्या जुन्नर टाइमच्या माध्यमातून ज्यावेळेस ही न्यूज प्रसारित झाली त्यावेळेस तिच्या आयुष्यात परत तिचा नवरा आला ही पण गोष्ट आनंदाची गोष्ट आहे आणि त्यावेळेस कारण म्हणजे ती एकटी पडलेली एक महिला तिला आता परत नवऱ्याचा आधार आला याच्या याबाबत पण खरं तर एक आनंद आणि समाधान आहे त्या दिवशी आम्ही ज्या वेळेस गेलो आमच्या आजी असत ताई असतात आम्ही सगळेच त्या ठिकाणी गेलो पायाचं पायाचा बाप्ला तो पाय बसून दिला ठीक आहे अजून पण माझ्या म्हणजे माझ्या मनात आहे अजून चांगल्या पद्धतीने अजून पुढचा जो पाय असतो मोडील तो बसून दिला पाहिजे शेवटी आपण पण सामान्य कुटुंब दिला ते पाय फार महागडे पाय असतात तरी पण आपण आता तिला तिला तिच्या पायावर आ, उब, चालता आलं पाहिजे उभं राहता आलं पाहिजे आता ती सगळं स्वतःच काम स्वतः करू शकते यापूर्वी झोपूनच होत सगळं सगळं ते आजी बाबा किती रडले होते हिच पण सगळ्याच गोष्टी ते आईला करायला लागत होते आईचं उतर वडिलांचं जाते सगळ्याच गोष्टी त्यांना करायला लागत होत बरे बिचारे आई वडील होते आणि आता ठीक आहे आता ती बघ पाहतोय आपण ती बाहेर उभंच काही नवस्कार कस वाटत बांधणार माझी तिथ धडपड चालू होती पाय पण आणला नव्हता मग पाय त्यांनी फोन केला बहून आणि मी पण मग आम्ही गेलो मुंबईला तिथून पाय बसून आलो मग त्यांना सांगितलं म्हटलं मला यायचंय तुम तुमच्याकडं राखी बांधायला मग ते म्हणे ताई आम्ही येऊ घरी मग घरी आलेत आणि म्हणजे माझं कसं मला जगायचीच मी इच्छा सोडून दिली होती कारण मी इतकी खर्चून गेले होते ना मी इतकं खर्च करून आम्ही दहा पंधरा लाख रुपये खर्च केला पर पूर्ण आम्ही र रस्त्यावर आलो माझ्या आई वडील भाऊ बहीण पूर्ण आणि तरी पण मला म्हणजे आमच्या घरादाराला वे यश आलं नाही त्याच्यामुळं मग आम्हाला मला खूप हे वाटलं का आता आपले जगायची कॅपॅसिटीच राहिली नाही आपण आहे ना म्हणजे आपण मारणारच किती काही काय केलं तर आता खर्चाला काय आमच्याजवळ काही राहिलं नव्हतं आमची संध्याकाळची जेवायची परिस्थिती म्हणजे खायलासुद्धा काही नव्हतं घरात भाजीला पण आणि जेवायला एवढे वाईट दिवस आले होते पण सुरजवळ आमचे देवता बनूनच आले त्यांनी आम्हाला ते आले आणि माझं सगळं खर्च त्यांनी केला दवाखान्यात नेलं खर्च केला व ते, ते म्हटले ताई तुम्ही काळजी करू नका तुमचा हा एक भाऊ आहे मा भाऊ म्हणून समजा आणि तुम्ही काहीच काळजी करू नका सगळं काय आहे ते सोडून द्या आणि पुढचं आयुष्य बघा कसं जगायचं ते मग मी त्यांनी ने दवाखान्यात नेलं ऑपरेशन करून सगळं व्यवस्थित झालं मग आता माझी तब्येत बरी झाली सगळं व्यवस्थित झालं आणि मग पती हा माझे पती पण पन... म्हणजे ते अशी घेत नव्हते ना सहा सहा महिने मैं फोन पण करीत नव्हते बोलत नव्हते का ते म्हणे मी कवर खर्च करू आता मी पण खर्च करून करून व्हाय लागलो त्याच्यामुळं मग ते ते पण येईनात मग मी म्हटलं आता वडील आई वडील कवर खर्च कारण आम्ही एक तर गरीब घराण्यातले आदिवासी मग त्याच्यामुळं आम्हाला काहीच हे म्हटलं आता काही जगायची इच्छा नाहीशी आहे त्याच्यामुळं मग आता सगळं बरं झालं व्यवस्थित झालं मग माझे पती बी पुन्हा आले चांगलं झालं माझे भाऊ जीव सगळे आता खुश सगळे म्हणजे आनंदीत आहे माझं पाय बघून आता पाय बसवला चालतं का चालतं फार चालता येतात पण अजून एवढे किती दिवस झाले किती दिवस झाले करून आता पाय बसून सव्वीस तारखेला आजच आहे हा हळूहळू होईल तस तस ते होईल पण चालतं नाही थोडे दिवस दिवस अस सूरज भाऊनी आम्हाला एक नवी दिशा दिली मला जगायची एक इच्छा मला निर्माण झाली का जाऊ दे आपले भाऊ आपल्याला भेटले देवा समान त्यांनी आपल्याला जगायची नवीन दिशा दिली जग दाखवलं आणि माझा नवरा पण परत आला माझ्या आईवडील सगळे खूप आनंदी ते मी पण मला पण खूप त्यांचं बरं वाटतंय मी खूप आभारी आहे त्यांची मला मला पण त्यांना आभारी पत्र लिहायचंय मला एवढं काय म्हणजे बोलायची माहिती नाही पण आता त्यांच्याकडूनच मी विचारून घेणार कागदपत्र करून घ्यायचे मला सर्टिफिकेट ते अपंगाचा दाखला वगैरे अपंगाचं सर्टिफिकेट देणार आहे ते माझं फ्रीमध्ये करून एवढं बोलून मी त्यांच्याविषयी आवडत त्यांच्याकडे शब्द नाही आहेत खरोखर तुमचं जुनर टाइम करते मला शब्दच आठवत नाही आता असं असं झालंय ना आता अचानक म्हणजे उमदे असं मी मरणातून मला म्हणजे दिशा दाखवली त्यांनी जगायची इच्छा निर्माण झाली मला मला खूप बरं वाटतं त्यांच्या विषयी ते मला देवासारखेच भेटले आणि अजूनही पण मी त्याला त्यांना मरू विसरणार नाही माझ्या भावाप्रमाणे त्यांना चाहत सकामर्याजाश स्ऑसमारिख आत मत यारर फिख

आधी गाडी घ्या तुमची आम्हाला मी मस्त गाडीवर जातो लांब लांब पंधरा असं बस साईडला आम्हाला पण नाही

Там урок.